छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आजच्या या ग्रामसेवक नाही, आता सहाय्यक आहे ना, ग्राम रोजगार सहाय्यक. काय करायचंय, ग्रामसेवक का सहाय्यक काय? या मेळाव्याला उपस्थित स्थानिक खासदार रवींद्र वायकरजी, राहुल शेवाळेजी, श्रीकांत शिंदे, हेमंत पाटील, सिद्धेश कदम, गोपाळ लांडगे, नवीन गवळी, संदीप माने आणि आपल्या महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी, अमोल वातोडे आणि उपस्थित सर्व मान्यवर, व्यासपीठ मोठा आहे आणि राज्यातल्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व ग्राम रोजगार सहाय्यक बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आदिशक्तीचा उत्सव सुरू आहे आणि त्यासाठी नवरात्रोत्सवाच्या आपल्याला सगळ्यांना.